भाजपा कार्यकर्त्यांची आपापसात दंगल. परस्पर विरोधी तक्रारीवरून बुलढाण्याचे काँग्रेस आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह भाजपच्या जिल्हा परिषद सदस्य श्वेता महाले यांच्यासोबत दोन्ही पक्षातील 200 कार्यकर्त्यांवर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या फसव्या कर्जमाफीच्या विरोधात बुधवारी 12 जुलै 2017 रोजी बुलढाणा येथे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वात राज्यभरात काँग्रेसकडून एल्गार आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. याची सुरुवात बुलढाण्यातून करण्यात आली. फसव्या शेतकरी कर्जमाफीचे पितळ उघडे पडू नये म्हणून महाराष्ट्र भाजप प्रदेश कमिटी व मुख्यमंत्र्यांनी रचला कट. महाराष्ट्रातील भाजप सरकारने शेतकरी बांधवांना दिलेली कर्जमाफी ही कर्जमाफी नाही तर कर्ज वसुली आहे. भाजपने आकड्यांचा खेळ करत कर्जमाफीच्या नावाखाली शेतकऱ्यांची कशी फसवणूक केली याचा पुराव्यासहित पर्दाफाश करण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने माझी कर्जमाफी झालीच नाही हा राज्यव्यापी कार्यक्रम हाती घेतला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन भाजपने आकड्याचा खेळ करत शेतकरी बंधूंचा कशा प्रकारे विश्वासघात केला हे शेतकऱ्यांना सांगून मुख्यमंत्री फडणवीसांचा फसनवीस चेहरा जनतेसमोर आणायचा निश्चय काँग्रेसने केला. महाराष्ट्र काँग्रेस कमिटीने हाती घेतलेल्या उपक्रमामुळे भाजपचा खरा चेहरा महाराष्ट्रातील जनतेसमोर येणार आहे.
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जी कर्जमाफी केलेली आहे ही कर्जमाफी फसवी नाही आहे. या संदर्भात आज आम्ही शेतकऱ्यांसाठी रस्त्यावरती आलो होतो, तेव्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष तसेच बुलढाणा विधानसभेचे आमदार यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसमधील काही गुंड लोक आले. त्याच्यामध्ये रिजवान सौदागर, जाकीर कुरेशी आणि बबलू मोहतवाल इतर एक 20-25 गुंड प्रवृत्तीचे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी महिलांना धक्काबुक्की केली आणि त्या धक्काबुक्कीमध्ये माझं मंगळसूत्र सुद्धा तुटलेलं आहे. हो, मी या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी बोललेले आहे. चव्हाणांनी जो एक आदर्श केलेला आहे तसाच नवीन आदर्श बुलढाणा जिल्ह्यामध्ये करू नये अशी आमची सर्वांची इच्छा आहे. कारण त्यांचेच जिल्हाध्यक्ष यांनी जिल्हा बँकेचे 40 कोटी बुडवलेले आहेत. ही जिल्हा बँक ही शेतकऱ्यांसाठी आहे. या जिल्हा बँकेला भारतीय जनता पार्टीच्या सरकारने इथे त्यांना परत उभं करण्यासाठी मदत केलेली आहे. त्या जिल्हा बँकेचे 40 कोटी ज्या आमदारांनी, ज्या काँग्रेसच्या अध्यक्षांनी, जिल्हा अध्यक्षांनी बुडवलेले आहेत, अशा या अध्यक्षांच्या म्हणण्यावरून एका महिलेवरती हा अत्याचार झालेला आहे आणि मा जिजाऊच्या जिल्ह्यामध्ये ही घटना झालेली आहे. याचा खरंच एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
Sandeep Mapari, 7 Star News, Buldhana.